कोकणात गेले 2-3 दिवस झाले भरपूर हीट आणि भरपूर उष्ण तापमान निर्माण झालं आहे आणि त्याचबरोबर दुपार झाली की इतका मोठा पाऊस पडतो, जोरदार पाऊस पडतो आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं पाणी ह्या शेतांच्यात बघा, शेतावर थोडंसंच पाणी राहिलं आहे शेती बुडण्यासाठी. मला शासनाला, प्रशासनाला अशी नम्र विनंती करायची आहे की कोकणात ह्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तुम्हाला सांगतो मी, इथं थोडंसं भात उभं दिसतंय, पण मागे बघाल तर सगळी शेती पडलेली आहे. माझी शासनाला आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे की ज्या ज्या लोकांचं, आमच्या कोकणातल्या ज्या लोकांचं नुकसान झालं आहे, शेती पडलेली आहे पूर्ण खाली, तर त्या लोकांना भरपाई द्यावी, त्यांचं नुकसान भरपाई द्यावी अशी मी नम्र विनंती करतो. हे पहा, एवढं मोठं पाणी आहे. मी आत्ता आज तारीख 2 तारीख आहे, 2 ऑक्टोबर 2024. हे पहा, हे इतकं मोठं पाणी आहे शेतात, पूर्ण शेती बुडून गेलेली आहे. आणि माझ्या मागे मी ज्या काही शेतीचा व्हिडिओ केला नाही त्यामुळे ते तुम्हाला दिसत नाही, पण हे पाणी मी तुम्हाला दाखवतो. नदीला पूर्ण तुडुंब भरली आहे नदी आणि पुरासारखी परिस्थिती आहे. शेतीचं खूप नुकसान झालं आहे. कृपया शासन आणि प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं. Thank you.